गोकुळाष्टमीच्या शुभप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडकवासला मतदारसंघाच्या वतीने दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तब्बल अकरा हजाराहून अधिक भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करून आगळीवेगळी दहीहंडी साजरी करण्यात आली. श्रीकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून अध्याय सोहळ्याला प्रारंभ झाला. पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी प्रतिकृती पूजन आणि आरती करून कार्यक्रमाची सुरुवात केली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीने दहीहंडीचा उत्सव पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून ॲडव्होकेट राजेश मुंडे, मनसे विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईभार, माजी नगरसेवक हरिदास चरवड, भाजप नेते दत्तात्रय कोल्हे, यशवंत बापू लायगुडे, दीपक चव्हाण, खडकवासला मनसे अध्यक्ष विजय मते, संतोष पोकळे, सारंग नवले, अतुल चाकणकर, सचिन चव्हाण, संदीप पोकळे यांच्यासह मनसे खडकवासला मतदारसंघातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाप्रसाद उपक्रमाचं आयोजन वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मते, पुणे मनसेच्या सरचिटणीस सोनालीताई पोकळे आणि धायरी मनसे यांनी केले होते. या महाप्रसाद सेवेसाठी भक्तांनी मोठी गर्दी केली. रात्री बारापर्यंत जवळपास अकरा हजार भाविकांना महाप्रसादाची सेवा यानिमित्त देण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे विधानसभा अध्यक्ष नितीनदादा वाघ, विभाग प्रमुख महेश पोकळे, राजाभाऊ चव्हाण, दत्ता नाना रायकर, महेश विटे, सुरेश भदे हे शिवसैनिक देखील उपस्थित होते. कार्यक्रमासाठी बाळासाहेब मंडलिक, सुरेश देशमुख, आकाश साळुंखे, सिद्धार्थ पोकळे, प्रशांत पोकळे, नयन धोत्रे, हर्षल रायकर, शशिकांत वाघमारे, अक्षय सनस, सूर्यकांत कोरे, सचिन कोरे, बाळासाहेब हनमघर, मिलिंद गवळी, जितेंद्र सपकाळे, शिरीष कादे, अंगराज पिसे, राहुल वाळुंजकर, स्वप्नील नांगरे यांनी परिश्रम घेतले.
पुणे शहराचे आमचे अध्यक्ष साईनाथजी बाबर साहेब आलेले होते, दत्ताभाऊ कोल्हे आले होते, इथं भाजपाचे नेते, आमचे सर्व खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष विजय भाऊ मते आहेत. इतर सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी आता इथं भेटी देण्यासाठी येत आहेत. त्या भागातील मान्यवर या ठिकाणी भेटी देऊन आम्हाला शुभेच्छा देऊन गेलेत आणि आमच्या उपक्रमाचं विशेष कौतुक करून गेलेत. बाबा, ह्या पद्धतीचा कार्यक्रम आपण जो घेतलेला आहे हा खरोखर एक समाजासाठी एक दिशादर्शक आहे. या उपक्रमाचं त्यांनी अतिशय मनापासून कौतुक केलं, याच्यासाठी आम्हालाही थोडंसं आम्हाला अभिमानास्पद वाटतंय. मनसेच्या अध्यक्षांनी आम्हाला खरोखरीच एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम तुम्ही राबवलाय. हा पुणे शहरातील बहुधा पहिला कार्यक्रम असेल की गोपाळकाल्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्ही गोपाळकाला हा करून दिलेला आहे आणि आज सर्व भागातील श्रद्धाळूंची, नागरिकांची आपण इथं एक चांगल्या पद्धतीने अन्नदानाची व्यवस्था करून एक समाजापुढे एक चांगला आदर्श दिला आहे. त्याच्या संदर्भ या पद्धतीने आम्हाला साईनाथ भाऊ बाबरने आम्हाला अं, शाबासकी दिलेली आहे.
भाऊ, जे तुमचं उद्दिष्ट होतं ते साकार झालं.
वाटतं तुम्ही
हो, निश्चित आज आम्ही अकरा हजार लोकांचा अन्नदानाचा उद्दिष्ट आम्ही संकल्प ठेवलेला आहे आणि निश्चित आजही हा स्वयंपाक आम्हाला कमी पडेल, पण या पुढच्या वर्षी आम्ही हा कार्यक्रमच्या दुप्पट जोमाने राबवू एवढाही निश्चित.
संपूर्ण महाराष्ट्रभर दहीहंडीचा जो काही उत्साह आहे आणि तुम्ही पाहू शकता की पुणे शहरामध्ये सुद्धा दहीहंडी फोडण्यासाठी लांब लांब गोविंदा या ठिकाणी येत असतात. त्या गोविंदांचं आणि सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हे अकरा हजार लोकांना आम्ही या ठिकाणी अन्नपट सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आमचे सहकारी मित्र बंधू शिवाजीभाऊ मते असतील, सोनालीताई पोकळे असतील, यांनी ह्या कार्यक्रमाला पुढाकार घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. कुठल्याही गोविंदाला या ठिकाणी उपाशी जाऊन त्याचा हा सणाचा उत्साह कमी नाही व्हावा हाच आमचा या मागचा उद्देश आहे. आणि या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पुढे देखील चालू ठेवू हाहीच या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि सर्वांनी अन्नदानाचा लाभ घ्यावा हेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नमस्कार, जय हिंद. मी सोनाली पोकळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर सचिव. सिंहगड रोडच नाही तर अख्ख्या खडकवासला मतदारसंघात आजच्या कार्यक्रमाची चर्चा आहे. जाता येता जे वृद्ध लोक आहेत त्यांनी अक्षरशः आम्हाला स्टेजवरती येऊन श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन आमच्या पूर्ण टीमला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे काय सांगू, अक्षरशः भावना अनावर झालेल्या आहेत. आम्हाला इतकं लोकांचा प्रचंड प्रतिसाद आणि कौतुक मिळालेलं आहे. जे येईल ते प्रत्येक जण म्हणते की अख्ख्या सिंहगड रोडला पहिल्यांदाच कोणीतरी काल्याचा प्रसाद ठेवलेला आहे. राजसाहेबांच्या शिकवणीनुसार कायमच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळ्यांपेक्षा वेगळं आणि जनहितार्थ आणि आशीर्वाद मिळतील असंच काहीतरी करायचा प्रयत्न करते. यावर्षी आम्ही अकरा हजार ठेवलंय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथून दरवर्षी एकवीस, एक्कावन्न, एकशे एक असे आम्ही हजारो लोक भाविक आमच्या इथनं जेवून जाऊ देत व आम्हाला भरभरून आशीर्वाद मिळू देत. जय हिंद, जय.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवाजीभाऊ मते असतील, सुनीलताई पोकळे असतील, त्याच पद्धतीने आमचे विजयभाऊ मते असतील, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून श्रीकृष्णाला जे नेतृत्व मान्य होतं त्या नेतृत्वाचा परिपूर्ण अवलंब करत या ठिकाणी आदिदेव पोटभरी श्रीकृष्णाने जेव्हा माखन खाल्लं त्यावेळेला नक्कीच आधी जे आपले सोबतचे सवंगडी होते त्यांना दिलं आणि नंतर राहिलं तर खाल्लं, अशा पद्धतीचा म्हणजे उपक्रम या ठिकाणी शिवाजीभाऊ मते असतील, सोनालीताई पोकळे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी या ठिकाणी राबवला. त्यांनी जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले या संतांच्या सिद्धांतांचा त्यांनी पुरेपूर अवलंब केला. असंच सामाजिक कार्य त्यांच्या हातून, त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातून या ठिकाणी वारंवार इथून पुढच्याही काळामध्ये घडत राहो आणि समाजाला जो पोटाची जाण करतो, जो भुकेची जाण करतो असं नेतृत्व प्रदान हो आणि जनतेने सुद्धा अशाच नेतृत्वाला प्राधान्य द्यावं अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.